अनेक शूरवीरांनी आपला देह सफल केला. आता देशभरामध्ये जो पिक्चर चालू आहे बाबा, त्याचं नाव आहे छावा. हा धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा पिक्चर. खरंच सांगू मा, चाळीस दिवस माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचे अंगावरचे कातडे काढावं, नख काढावं बाबा. नाही नाही एवढंच नाही बाबा, जीभ काढावं, डोळ्यामध्ये सळ्या घालावा. बोला आमचा धर्म स्वीकारता. ए मरीन तर हिंदू म्हणून, जगीन तर हिंदू म्हणून. बाबा प्राण सोडला पण धर्म नाही सोडला. हा? याला म्हणतात निष्ठा. मरण प्रत्येकाकडे, मरण प्रत्येकाकडे महाराज, पण कसं मरायचं आपल्या हातात आहे. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत नाही, माझ्या संभाजी महाराजांचं नाव आहे तोपर्यंत चंद्र सूर्य आहे.
वा वा.
का? ओ अलवारों पे सर वार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, तब जाके कहीं हमने सर पर ये केसरी रंग सजाया है. म्हणून म्हणतात जरा याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. थी खून से लथपथ काया, फिर भी बंदूक उठा के दस दस को एक ने मारा, फिर गए होश गवाए. जब अंत समय आया तो कह गए कि अब मरते हैं, खुश रहना देश के प्यारों, खुश रहना देश के प्यारों, अब हम तो सफर करते हैं, अब हम तो सफर करते हैं. क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी.
जय हिंद.
आठवण केली पाहिजे की नाही? मरण प्रत्येकाकडे बाबा. काही लोक म्हणतात अहो मिलिटरीमध्ये जे लोक आहेत का नाही पगार घेतात ना, म्हणले महाराज पगार घेतात, त्यांना का पगार कमी असते का म्हणले, एक एक लाख सत्तर सत्तर हजार पगार असते म्हणले. पण बाबा खरंच सांगू, नुसतं पगारीसाठी नाही हो. एका मिलिटरीमध्ये दादाला विचारलं, मग दादा पगारीमुळे जाता का? नाही म्हणले दादा पगारीमुळं नाही. अहो बायको वाट पाहते, मुलं वाट पाहतात, आई वडील वाट पाहतात, बहीण भाऊ वाट पाहतात, तरी येणं होत नाही म्हणजे सहा सहा महिने सात सात महिने. हा पैसा जर कमवायचा असतात म्हणले शेती होती घरी सगळं होतं, इकडे सुद्धा पैसा कमवला असता, पण याच्यासाठी नाही. जिंदा रहने के मौसम बहुत है मगर जान देने की रुत रोज आती नहीं. हुस्न और इश्क दोनों को रुसवा करे, जो जवानी जो में नहाती नहीं. आज धरती बनी है दुल्हन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, कर चले हम विदा जान तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. हो, मरण प्रत्येकाकडे आहे, पण कसं मरायचं हे प्रत्येकाच्या हातात आहे. म्हणून हे जीवन आहे भगवान परमात्म्याला प्राप्त करण्याचं. मग हा जीव का देवाच्या सानिध्यात जात नाही? तीन चार कारण आहेत बाबा. हा जीव देवाचं सानिध्य का घेत नाही? पहिलं कारण आहे, हा जीव जर देवाकडे जर गेला तर जीव रूपाने शिल्लक राहत नाही. मग काय होतं म्हणले, गोविंद नामाचा छंद लागला की स्वतःच गोविंद होऊन जातो. गोविंद गोविंद मना लागली या छंद, मग गोविंद ते काया भेद नाही. मन हे राम झाले, मन हे राम झाले, प्रवृत्ती ग्रासुने कैसे निवृत्ती शारे. पहिलं कारण आहे बाबा. दुसरं कारण काय? पाण्यापासून तीन पदार्थ निर्माण होतात. पाण्यापासून तीन पदार्थ. पाणी जर शिंपल्यामध्ये पडलं बाबा, हा पाणी जर शिंपल्यामध्ये पडलं, एखादा थेंब पडला नक्षत्रामधला, तर त्या शिंपल्यामध्ये मग मोती तयार होतो. एकदा पाण्याचा मोती तयार झाल्याच्या नंतर काय प्रक्रिया केली म्हणजे त्या मोत्याचं पुन्हा पाणी होईल? होतं का? नाही. तसे नास्तिक लोक आहेत, देवाने जन्माला घातले पण देवाला मानायला तयार नाही मोत्याच्या हिशोबामध्ये बाबा. परत दुसरी गोष्ट, पाण्यापासून मीठ तयार होतं. मीठ, मीठ माहिती ना तुम्हाला? कुठं भेटतं ते? <laughs> ऐका ना मा, मीठ तयार होतं. मीठ, मीठ पाण्यापासून वेगळं जातं, दुःख होतं. एक दिवस माझी माय त्याला घेते आणि पाण्यामध्ये टाकते महाराज. मीठ पाण्यामध्ये टाकलं की पाण्यातून मीठ बाहेर काढता येतं का? तसं जीव आहे, देवापासून वेगळा होतो, पण ज्या दिवशी देवाजवळ येतो त्यावेळेस देव स्वरूपच होतो. हे दुसरं कारण. आणि तिसरं कारण आहे बाबा, पाण्यापासून तिसरी गोष्ट तयार होते, त्याचं नाव बर्फ. बर्फ पाण्यापासूनच होतं ना. दिसायला वेगळं वाटतं पण असायला काय येते? पाणीच आहे. तसे साधू संत आहेत. अंतकरणामध्ये आपल्याला जरी माणसासारखे दिसत असले तरी ते कोण आहेत? देवसे संत, देवते संत, निमित्त त्या प्रतिमा. मग जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माझ्या अंतकरणामध्ये भाव कसा आहे माहिती आहे का? साधू संतांच्या अंतकरणामध्ये भाव असतो. कसा भाव आहे? तर त्या माशाप्रमाणे भाव आहे. अभंगाचं प्रथम चरण.
जीवी जीती जीवना संगे, जीवी जीती जीवना संगे, जीव जीती जीवना
जय हो.
जीव जीती जीवना संगे.
पहिलं चरण सांगितलं, जीव जिती जीवना. सगळीकडे लॉकडाऊन झालं आणि लॉकडाऊन झाल्याच्या नंतर माणसाला घराच्या बाहेर येता येईना. गावाच्या सीमाच्या सीमा आखल्या की आपल्या गावात कोणी परका माणूस आलेला नाही पाहिजे. एवढं नाही, गावातलाच माणूस येऊ दिला नाही, बाहेर गावी असला तर येऊ दिला नाही. क्वारंटाईन राहा, वावरामध्ये शेतामध्ये राहा, इकडे यायचं नाही महाराज. एवढे माणसं भेले मा. पण खरंच सांगू मा, या कोरोनाच्या काळामध्ये कट्टर भक्त होते का नाही, साधू होते का नाही? दोन वर्ष वारी बंद राहिली. माझ्या ज्ञानोबरा तुकोबराचा सोहळा बसून गेला, पायी चालता आलं नाही. खरे जे वारकरी होते ना, कळालं की आता वारीला जाणं होत नाही. जर वारीला जर जाणं होत नाही तर जगून काय करायचं म्हणजे देह सोडून दिला, थांबले. खरा वारकरी त्याला म्हणतात बाबा.
नेमा नटळे निर्धारी, पडता जड भारी नेमा नटळे निर
देह जात वरा पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव.
तिने माने भक्ती करणारे. देह जावो अथवा राहो पांडुरंगी, नाही सोडली भक्ती, नाही सोडली. देवाचा विरह झाला, प्राण सोडून दिला. उदाहरण म्हणून सांगतो महाराज, श्रीमद भागवतामध्ये शेवटची कथा येते, ती कथा आहे माझ्या सुदाम देवाची. आपल्या घरामध्ये पंधरा दिवसाला एक एकादशी येते, पण माझ्या सुदाम देवाच्या घरामध्ये दर दिवसाआड एकादशी यायची. का? घरामध्ये खायलाच काही नाही तर उपवास धरावं लागायचं की. पण एवढे महाराज मन एवढं समाधानी होतं, खूप समाधानी मन होतं. माता सुशीला आहे, पत्नी महाराज, मुलं आहेत, दररोज नामचिंतन करायचं. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी. अखंड चिंतन सुरू आहे. एखाद्या दिवशी भिक्षा मागायला गेले, भिक्षा सुद्धा भेटायची नाही, पण भजन सोडलं नाही. माझ्या सुशीला मातेला वाटलं असंच जर चालत राहिलं तर माझा संसार बरोबर होणार का? ह्या एवढ्या माझ्या माता मावल्या बसलेत. माया हो, घरातले सदस्य जे असतील झोपेतून उपाशी जो उठत असतील, पण ज्यावेळेस सायंकाळी झोपी घालायचं त्यावेळेस तुम्ही काहीतरी खाऊ घालता, नंतर झोपीच घालता की नाही? कसा असू द्या पती महाराज, कसा असू द्या, व्यसनी असू द्या, कसा असू द्या, पण त्याच्या पोटात दोन घास घासल्याशिवाय या मुकाट्यानं बसत नाही. माझ्या सुशीला मातेला रडू यायचं, देवा काय माझा संसार आहे म्हणले, माझ्या संसारामध्ये असे घरातली चूल पेटत नाही म्हणले, आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस. सुशीला मातेने सांगितलं, गड्यानो राजा किरे झाला, गड्यानो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला. ऐका म्हणले, तुमचा बालपणीचा सखा सिंहासनावर बसले म्हणले, द्वारकेचे राजे झाले, तुम्ही भेटायला गेलं पाहिजे. माझ्या सुशीला मातेनं बाप पाच घरचे मूठ भरपोळे आणले, एका घरचे सुद्धा आणू शकत होते, पण का पाच घरचे आणले? की देवाला सांगायचं, देवा पाच घरं मागितल्याशिवाय माझी चूल पेटत नाही, तिला तू लक्ष दे म्हणले. सुदामजी चाललेत बाबा, अंगावर बरोबर कपडे नाही, धोतर आहे तर अठरा ठिकाणी फाटका आहे, जानवा आहे.
सर्व मांस हाडाला चिटकलेलं आहे, पण चेहऱ्यावर एवढं तेज आहे ना बाबा, सतत जय श्रीकृष्ण जय श्रीकृष्ण जय श्रीकृष्ण चिंतन आहे. एवढं संकट आहे जीवनामध्ये, पण नाही, नाम चिंतन करत करत महाराज द्वारकेच्या दिशेने चले श्याम सुंदर से मिलने सुदामा सुदामा. जात असताना पाय पोळत होते, अंग पोळते महाराज, होट कोरडे पडलेत, काय करावं महाराज. भूक लगती है, प्यास लगती है, कैसे आऊं तेरी द्वारिका, जिंदगी अब उदास लगती है. रडायला लागले. रो रो नैन गवाए, रो रो नैन गवाए, प्रभु जी न आए, प्रभु जी न आए, उमरिया बीती जाए, प्रभु जी न आए. महाराज चाललेत, पाय पोळा लागलेत, भूक लागली, काही जमत नाही. मग द्वारकेच्या काठावर गेलेत, भगवान परमात्म्याच्या द्वारकेमध्ये गेलेत माझे सुदामजी, आणि पाहिलं ते नगर महाराज उंच उंच बाबा घर ते. का हो कोणती नगरी आहे? म्हणजे द्वारिका आहे, द्वारिका. द्वारिका म्हणल्याच्या नंतर महाराज माझ्या सुदाम जेवाने आवाज दिला, का हो याच द्वारकेमध्ये माझे बालसखा कृष्ण राहतो. म्हणले कृष्ण आहे का या द्वारकेमध्ये? म्हणले कृष्ण कोणी राहत नाही म्हणले या द्वारकेमध्ये. का? म्हणजे कोण कृष्ण? तो नाही का कंस मामाला मारलं, तो नाही का गोकुळामध्ये राहिला सांदीपनी ऋषीच्या आश्रमामध्ये. हा हा हा, कृष्ण म्हणू नका, एकेरी आवाजानं आवाज देऊ नका, कृष्णचंद्रजी ठाकूर, ठाकूरजी म्हणा म्हणले. बरं कुठे घर? घर नाही म्हणले, मोठा राजमहल आहे. सुदामजी नेलं मा, आणि नेल्याच्या नंतर महाराज एक सेवक एक द्वारपाल पळत गेला. म्हणले देवा आतापर्यंत आपल्या या नगरामध्ये मोठमोठाले जपी तपी संन्यासी आले म्हणले, मोठमोठाले महात्मे आले, देवा आले म्हणले, पण आज जो महात्मा आला, भौतिक जर स्थिती पाहिली तर शून्य आहे, पण चेहऱ्यावरचा जर भाव पाहिला तर कोटी लोकांना सुद्धा मागं पडेल एवढं प्रेम आहे म्हणले. नाव काय? बतावत नाम अपनो सुदामा, बतावत नाम अपनो सुदामा. सुदामा म्हणल्या बरोबर महाराज भगवान परमात्मा उठले आणि सुदाम देवाकडे पळत गेले. नुसते पळत गेले नाही मा, सोळा हजार एकशे आठ राण्या होत्या भगवान परमात्म्याच्या पाठीमागं पळतात. कोण असा महात्मा आहे? आणि सुदाम देवाकडे ज्यावेळेस सगळ्यांनी पाहिलं का नाही महाराज, सगळ्यांनी नाकाला पदर लावले, हे असा महात्मा आहे काय म्हणले, याला बरोबर कपडे नाही घालायला. पण देवाने पाहिलं आणि देव रडायला लागले. बता मेरे यार सुदामा रे, भाई घनो दिनों से आया. सुदामजी अहो, एवढ्या वर्षी कुठं होता तुम्ही, मला माझी आठवण का नाही आली? अलगद पकडलं, देवाची भक्ती सांगतो मा, एवढं जीवनामध्ये संकट आलं पण देवाचं नामस्मरण सोडलं नाही. ज्याने नामस्मरण सोडलं नाही त्याची अवस्था भगवान परमात्म्याने काय केली? राजसिंहासनावर बसवलं आणि राण्याला सांगितलं, जा मला सुदाम देवाचे पाय धुवायचेत म्हणले. अहंकार झाला, कोण फक्कड महात्मा आहे माहित नाही म्हणले, आणि त्याचे आम्ही पाय धुऊ, आम्ही नाही धुणार. देखी सुदामा की दीन दशा, करुणा करके करुणा रे दे रोए, पान परात को हाथ छुओ नहीं, नयन जल सो पग धोए. देवाने स्वतःच्या आश्रयाने सुदाम देवाचे पाय धुतले, हे उंची वाढवली महाराज. एक इकडं सुदाम देवाकडे काही नव्हतं, पण महाराज देव होते ना मोठे, म्हणून देवाने भक्ताला आपल्या सिंहासनावर बसवलं आणि भक्ताचे पाय आपल्या हातात धरले. याला म्हणतात एकदा भक्त देवाचा होऊन राहिला की देवा त्याला काही कमी ठेवत नाही. तुका म्हणे आले समर्थाचे मना, जरी होई राणा रंक त्याचा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
पाऊण तास झाले मी बोलायलोय, कोणाला काही टेन्शन? कोणाला म्हणलो मांडी घाला, टाळ्या वाजा. पाऊण तास झाले बोल, बोल बरोबर झालं ना? एक तास झालं नाही पण पाऊण तास. एकदा गोड भजन होईल आणि भजन झाल्याच्या नंतर राहिलेला भाग. विठोबा
हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई. हॅलो हॅलो विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा
वा.
रखुमाई रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा.